अ, नाव काय बाळा तुझं?
विनायक शंकर तायडे.
वर्ग?
चौथा.
शाळेचं नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरखेडा.
तू यावर्षी काय करू राहिला?
नवोदय व स्कॉलरशिपचा अभ्यास.
कसा करू राहिला अभ्यास?
अजून ठरलेले नाही. मला क्लास लावायचा होता, पण क्लास गावापासून चौसष्ट किलोमीटर लांब आहे व क्लासची फी पंचवीस हजार रुपये आहे व येण्या जाण्याचा खर्च लागतो दहा हजार रुपये व आम्हाला वेळ लागतो चार तास.
जाणं नाही करायला. बरं, मग तुला काय वाटतो, क्लास कुठं असला पाहिजे?
क्लास गावातच असला पाहिजे, त्यामुळे काय होईल, आमची फी पण कमी राहील व येण्या जाण्याला कमी वेळ लागेल व येण्या जाण्या येण्या जाण्याला काहीच फी नाही, खर्च लागणारच नाही.
खर्च लागणार नाही. विनायक, जर तुझ्या घरापर्यंत येऊन क्लास झाला तर कसं होईल?
असे क्ला क्लास कुठं असतात का?
हा विनायक, असा क्लास आहे.
कुठे?
हा, तर बघ विनायक, मी तुला त्या क्लासची पूर्ण माहिती सांगतो. हा, ज्या पालकांचे मुलं दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या वर्गात आहे त्यांच्यासाठी खास माहिती आहे, त्यांच्यासाठी आवश्यक माहिती आहे. सर्वांनी आवर्जून ही माहिती ऐका आणि तुम्ही ही माहिती ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना, ज्यांचं भलं व्हावं असं तुम्हाला वाटतं, ज्यांचे मुलं स्कॉलरशिप पास व्हावे, ज्यांचे मुलं नवोदय परीक्षा पास व्हावे, सैनिक शाळा परीक्षा पास व्हावं असं तुम्हाला वाटतं, या सर्वांपर्यंत तुम्ही व्हिडिओ पोहोचवा. हो, असा क्लास आहे जो क्लास तुम्हाला तुमच्या घरी येऊन शिकवतो. म्हणजे तुम्हाला बाहेर गावाला जायचं काम नाही. बाहेर गावाला गेल्यानंतर खर्च लागतो, वेळ वाचतो व मुलांच्या सुरक्षेविषयी तुम्हाला काळजी असते. मुलं बाहेर जातात, मग गाडीनं जाण्यानं त्यांना काही दुखापत झाली तर काय करायचं, म्हणजे तुम्हाला बाहेर गेल्यावर मुलांची काळजी पडते, ती काळजी करायचं काम नाही. आणि बाहेर गावाला गेल्यावर तुम्हाला क्लासची फी पण जास्त असते. माझ्या माहितीनुसार विनायकने जे सांगितलं त्याच्या क्लासची फी पंचवीस हजार आहे, अशी क्लासची फी भरपूर जास्त असते. रवींद्र सरदार सरांचा लोकशाही Online class आहे, ज्या क्लासमध्ये तुमचे मुलं तुमच्या घरीच ऑनलाईन शिकू शकतात. झूम मीटिंगद्वारे आणि व्हॉट्सअप ग्रुपद्वारे तुमच्या मुलांचा नवोदयचा व स्कॉलरशिपचा पूर्ण अभ्यास पूर्ण केला जातो. त्याचबरोबर नवोदय व स्कॉलरशिपचा भरपूर सराव करून घेतला जातो. नवोदय स्कॉलरशिपचे भरपूर सराव पेपर घेतले जातात आणि या क्लासची फी माफक आहे. या क्लासची फी आहे महिन्याची फक्त चारशे रुपये. म्हणजे चारशे रुपये महिना देऊन तुम्ही घरच्या घरी तो online class करू शकता. जर तुम्हाला रवींद्र सरदार सरांचा लोकशाही Online class करायचा असेल तर टायटलमध्ये नंबर दिला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉल करून क्लासबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता.